श्रावणात शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करावे? नियम व अटी. अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जाणारा श्रावण हा व्रतवैकल्यांचा आणि सणावारांचा महिना असतो. वेगवेगळ्या प्रकारचे सप्ताह पारायण या महिन्यात पार पाडले जातात. याच श्रावणात शिवलीलामृत या ग्रंथाचे सप्ताह पारायण देखील आपण करू शकतो. याबद्दल आज आपण अधिक जाणून घेऊयात. श्रावण महिन्यातील सोमवार हा भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. कलियुगातील सर्वश्रेष्ठ देवता म्हणून भगवान शंकर प्रसिद्ध आहेत. आपल्या जीवनाचा उद्देश सफल व्हावा आणि जीवन सार्थकी लागावे म्हणून प्रत्येक भक्तगण श्रावणात भगवान शंकर यांना शरण जातात, त्यांची आराधना करतात. मनुष्य जन्मात प्रत्येकाच्या आयुष्यात संकटे आणि दुःख हे येतातच, परंतु त्यातून अगदी व्यवस्थितपणे बाहेर पडण्याचा मार्ग दिसावा, सर्व प्रकारचे दुःख, निराशा, रोग, त्रास संपून जावे आणि भगवान शंकरांची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहावी यासाठी शिवलीलामृत पारायण अत्यंत उपयोगी ठरते. हे पारायण नक्की कसे करावे, त्यापासून आपल्याला काय काय फळ मिळते हे आज आपण जाणून घेऊयात. शिवलीलामृत पारायण सुरू करण्यापूर्वी कोणत्याही सोमवारी सकाळी भगवान शंकर यांच्या मंदिरात जाऊन शिवपिंडीवर अकरा बेलाची पाने वाहावीत. जर तुमच्या राहत्या घरी देवघरात शिवपिंड असेल तिथे देखील बेलपत्र अर्पण केले तरी चालते. पारायणाची सुरुवात करण्यापूर्वी संकल्प करावा की मी भगवान शंकर यांना प्रसन्न करून माझ्या जीवनात समाधान, आनंद आणि शांती प्रस्थापित होण्यासाठी तसेच माझ्या इच्छापूर्तीसाठी श्री शिवलीलामृत या ग्रंथाचे सात दिवसाचे पारायण करणार आहे. तरी हे कार्य महादेवांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे. शिवलीलामृत या ग्रंथामध्ये एकूण पंधरा अध्याय आहेत, ज्यापैकी चौदा अध्याय हे शिवलीलामृताचे आहेत, तर पंधरावा अध्याय हा सर्व अध्यायांचे सार आहे. प्रत्येक अध्यायात आपल्याला आपल्या जीवनातील प्रश्नांची उत्तरे मिळत जातात. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करतानाच काही अटी आणि नियम आहेत ते पुढीलप्रमाणे. तुमच्या घरात तुमच्या राहत्या घरात देवासमोर किंवा जिथे देव ठेवलेले असतील तिथे देवाकडे तोंड करून पारायण करावे. हे पारायण एक, तीन, पाच किंवा सात दिवसात पूर्ण करू शकता. इच्छापूर्तीसाठी केले जाणारे पारायण सात दिवसांचे म्हणजेच सप्ताह पारायण असते. पारायण काळात देवासमोर दिवा सतत तेवत ठेवावा. स्वच्छता स्वच्छ आणि शक्यतो शुभ्र वस्त्र परिधान करावीत. ग्रंथांचे वाचन शक्यतो सकाळी करावे. मनातल्या मनात वाचन करू नये. ऐकू येईल इतपत मोठ्या आवाजात वाचन करावे. वाचन पूर्ण होईपर्यंत कोणाशी बोलू नये. वाचन काळात कोणतेही विघ्न येणार नाही याची स्वतःहून काळजी घ्यावी. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून शांत चित्ताने पारायण करावे. पारायण काळात आहार कांदा लसूण विरहित आणि सात्विक असेल, तसेच मद्य, मांस याला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यावी. सात दिवसाचे पारायण करताना शक्यतो दररोज दोन अध्याय आणि सातव्या दिवशी तीन अध्याय वाचावेत. यात तुम्ही तुमच्या इच्छेनुसार बदल करू शकता.
पोथी किंवा ग्रंथाचे पारायण हे दररोज एका ठराविक कालावधीत कालावधीत ठराविक दिशेला आणि ठराविक वेळी ठराविक ठिकाणी बसूनच करायचे असते. पारायण समाप्तीनंतर सं भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन यथाशक्ती तांदूळ आणि दक्षिणा वा ठेवावी. एक शिवभक्त ब्राह्मण किंवा साधू यांना यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान करावे. गरजू व्यक्तींना योग्य मदत केलेली चांगली असते. समाप्तीनंतर एक नवी कोरी पोथी शिवभक्ताला दान करावी. पारायण समाप्तीला महानैवेद्य करावा. रात्री भगवान शंकर यांना जेवणाचा नैवेद्य दाखवून हेच उद्यापन समजावे. पारायण पूर्तीनंतर देवाचे आभार मानून पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद मागावे. लक्षात ठेवावे की पारायण करताना जितके सातत्य, एकाग्रता आणि स्थिरता असेल तेवढ्या लवकर संकटातून मार्ग आणि दुःखातून सावरण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. अशा प्रकारे केलेले पारायण सुफळ संपूर्ण होते. घरामध्ये सुख सुखशांती आणि समृद्धी नांदते. म्हणून या श्रावण महिन्यात भगवान शंकर यांची कृपा प्राप्ती करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण अवश्य करा. धन्यवाद.